दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज दिनांक 25 जून म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाची चतुर्थी. गणपती बाप्पा हे आपले आराध्य दैवत असून प्रत्येकजण बाप्पा पुढे आपले गाऱ्हाणे मांडत असतो. मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पाला समर्पित असतो. या दिवशी बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी उपवास केले जातात. याच मंगळवारच्या दिवशी जेव्हा चतुर्थी तिथी येते यावेळी त्याचे महत्त्व अधिक वाढते. संकट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतं. या दिवशी व्रताचं पालन केल्याने बाप्पा लवकर शुभफळ देतो असेही म्हणतात. संकट चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे. आजच्या दिवशी अंगारकी चतुर्थी निमित्त नाशिकच्या नवसाला पावणाऱ्या नवसा गणपती मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. आज वर्षातील पहिली अंगारकी चतुर्थी असल्याने भाविकांनी नवशा गणपतीला पहाटेपासूनच गर्दी केल्याचं पाहायला मिळत असून नवशा गणपती हे Nashik शहरातील प्रसिद्ध मंदिर आहे. नवसाला पावणारा गणपती अशी याची ओळख आहे. विशेष म्हणजे अंगारकी चतुर्थी निमित्त मंदिरात फुलांची सजावट आणि त्याचबरोबर विद्युत रोषणाईने मंदिर परिसर उजाळून निघाला आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.